तर राणाला भारतात आणल्यावर भाजपा आणि Congress नं प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया त्या पाहूयात.
आदरणीय नरेंद्र मोदीजींमुळे हा तहव्वूर राणा याला भारतात आणणं आपल्याला शक्य झालं. आतापर्यंत Congress चं सरकार एवढी वर्ष होतं, का नाही आणलं त्यांनी? कोणी अडवलं होतं त्यांना? कारण राजकीय इच्छाशक्तीच नव्हती. आणि मला म्हणायचं नाही, पण अजूनही आम्ही विसरलो नाही आहोत की Congress च्या सत्तेच्या काळात हे त्या कसाबला बिर्याणी भरवत होते, ते काय आणणार राणाला?
बड़ी अच्छी बात है कि तहव्वुर हुसैन राणा को वापस लाया गया है, उसको तिहाड़ जेल में रखा गया है, उस पर पूरी कानूनी कार्रवाई होगी, मुकदमा चलेगा और कानून के मुताबिक उसको सज़ा मिलेगी। देखिए, इन दोनों जो सूत्रधार थे, जो मास्टरमाइंड थे, तहव्वुर हुसैन राणा और डेविड कॉलमन हेडली, इन दोनों के नाम मुंबई पुलिस ने अमेरिकी सरकार को दो हज़ार आठ नौ के बाद, जब ये हादसा हुआ था, उसके बाद जांच करके इन दोनों के नाम दिए थे कि ये मास्टरमाइंड है.
तर राणा आणि हेडली या दोघांनी हा कट रचला होता. हेडली हा राणाचा मित्र होता. हेडलीनं राणाला साथ दिली होती. त्या संदर्भातील माहिती पाहूयात. तहव्वूर राणाची शिकागोमध्ये हेडलीशी मैत्री झाली. दोघेही जुने मित्र, भेटीनं मैत्री पुन्हा घट्ट झाली. मुंबई हल्ल्यापूर्वी दोन हजार सहा ते दोन हजार आठ पर्यंत हेडलीची अनेकदा हा भारतामध्ये आला होता. त्यानं भारताला भेट दिली होती. मुंबईत तहव्वूर राणाच्या ट्रॅव्हल्स एजन्सीची शाखा ही उघडली गेली. राणाच्या फर्मकडून हेडलीला पाच वर्षांच्या बिझनेस विजासाठी मदत दिली गेली. राणाकडून हेडलीला दहशतवादी हल्ल्यासाठी मदत करण्यात आली.